नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपल्या नवनवीन जी माहिती असेल त्याचा खजिना आपल्यासमोर येत असतो. तर त्यानुसार आज या ठिकाणी आपल्याला जे महाराष्ट्र 2024 विधानसभा इलेक्शन चालू आहे, तर अशा वेळेला 1952 साली मराठवाड्यामध्ये नेमकी काय परिस्थिती होती, कारण का की हा मराठवाडा पहिल्या दोन विधानसभा वेगवेगळ्या भागातून लढलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे पहिल्या 1952 जो असेल तो हैदराबाद राज्यातून लढलेला आहे, महाराष्ट्रातून नाही. पुन्हा त्यानंतर 57 संयुक्त महाराष्ट्र आणि 1960ला आपण बघितलं तर भाषावर प्रांतरचना, म्हणजे अतिशय वेगळ्या अशा प्रकारची माहिती आहे. 1952ला फार वेगळे मुद्दे आपल्यासमोर इथे येणार आहेत, आश्चर्य वाटेल काही गोष्टीचं. तर याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत की मराठवाडा 1952 जे पहिलं निवडणूक होती, त्यामुळे आपल्याला विनंती की या ठिकाणी ज्यांनी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानुसार आपल्याला माहित आहे की 15 ऑगस्ट 1947ला संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला, तरी हा जो मराठवाडा आहे, मराठवाडा हा हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात होता. त्यामुळं 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा इथं स्वतंत्र झाला. 1950 पर्यंत ज्याच्या विरोधात आपण या निजामाच्या विरोधात लढलो तोच निजाम इथला राज्यप्रमुख होता. त्यामुळं 1950 पर्यंत जर आपण बघितलं तर तोपर्यंत इथं पुढेही निजामाच्या सहीचेच फरमान आपल्याला किंवा निजामाच्या सहीचे अध्यादेश त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर या देशामध्ये 1952ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. मग मराठवाड्याची त्यावेळेची जी काय परिस्थिती नेमकी काय होती हा आढावा घेत असताना, म्हणजे पहिलं 1952ला जर आपण आपल्या महाराष्ट्राची रचना आपण बघितली किंवा देशाची रचना बघितली तर भाषावर प्रांत रचना झालेली नव्हती, त्यावेळेला स्टेट होते. म्हणजेच एकंदर इथला असणारा हैदराबाद स्टेट आहे, मुंबई स्टेट आहे, आजचा जो महाराष्ट्र म्हणतो त्याला मुंबई स्टेट आहे, म्हैसूर आहे. तर अशा प्रकारची ही रचना जी होती ही रचना स्टेट वाईज होती. आणि त्याच्यानुसार जे पहिलं निवडणूक जी झाली 17 सप्टेंबर 1948ला जरी आपण हैदराबादच्या निजामाकडून स्वतंत्र झालो असलो तरी सुद्धा आपण पहिली निवडणूक 1952ची ही हैदराबाद यांच्या स्टेटमध्ये लढलेलो या ठिकाणी आहोत किंवा झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये मराठवाडा हा 1952ला निजाम स्टेटमध्ये म्हणण्यापेक्षा हैदराबाद स्टेटकडून त्या ठिकाणी लढलेला आहे किंवा हैदराबाद स्टेट विधानसभा होती. तर त्याच्यानुसार हे जे काही मतदान आहे तर ते मतदान झालेलं आहे 27 एप्रिल 1952, म्हणजे मराठवाड्यातलं पहिलं मतदान त्या ठिकाणी झालं 27 मार्च 1952 या दिवशी पहिली निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे विधानसभेची मराठवाड्यातली. त्यावेळेस मराठवाड्यामध्ये 5 जिल्हे होते, म्हणजे पुन्हा जिल्ह्याची संख्या वाढली, आपल्याला माहित आहे, जालना, लातूर, हिंगोली वगैरे जिल्हे झाले. तर त्यावेळेला औरंगाबाद म्हणजे आजचं संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव अशी ही जी काही रचना होती त्यावेळची 5 जिल्ह्याची रचना होती. तर या 5 जिल्ह्यामध्ये जे मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे तर त्यानुसार म्हणजे त्यावेळेचा हैदराबाद स्टेट म्हणजेच काय होता, आजचा मराठवाडा, आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकातले 3 जिल्हे या हैदराबाद संस्थांमध्ये किंवा हैदराबाद स्टेटमध्ये त्या ठिकाणी होते. आणि त्याच्यानुसार हैदराबाद राज्याची त्यावेळची एकूण मतदारसंख्या जर बघितली आपण तर ती आहे 142. एकूण संख्या मतदारसंख्या आहे 142, त्यातली मराठवाड्यातली संख्या होती 43. आता आपल्याला हास्यास्पद वाटेल, काय हास्यास्पद वाटेल तर मतदारसंघ होते 142 हैदराबाद राज्यामध्ये आणि आमदार निवडून द्यायचे होते 175. आता हा काय प्रकार आहे नेमका, कारण का मतदारसंघ 142 आणि आमदार द्यायचे होते 175. हाच आपला आजचा विषय आहे की त्यावेळेला एकाच मतदारसंघामध्ये द्विसदस्यीय आमदार किंवा द्विसदस्यीय काही जे मतदारसंघ होते, म्हणजे एकाच वेळेला एकाच मतदारसंघात 2 आमदारासाठी आपल्याला मतदान करावं लागत होतं, एक ओपन एक राखीव. म्हणजे अशा प्रकारे एकूण 142 मतदारसंघापैकी हैदराबाद स्टेटमधल्या 33 मतदारसंघ हे असे होते की त्याच्यामध्ये द्विसदस्यीय मतदारसंघ होते. त्यातून खास करून आपल्या मराठवाड्याचा ज्यावेळेस आपण विचार केला तर मराठवाड्यामध्ये एकूण 9 मतदारसंघ असे होते की तिथं एकाच वेळेला तुम्हाला 2 आमदार निवडून द्यायचे होते, म्हणजे एकाच वेळेला दोघाला मतदान तुम्हाला करावं लागत होतं मराठवाड्यामध्ये. तर त्याच्यानुसार या ठिकाणी आपण बघितलं तर मराठवाड्यातले 2 आमदार निवडून द्यायचे मतदारसंघ, त्याला द्विसदस्यीय मतदारसंघ म्हणू शकतो. तर ते मतदारसंघ कुठले आहेत नेमके, तर पहिला मतदारसंघ आहे उदगीर, दुसरा मतदारसंघ आहे उस्मानाबाद म्हणजे आजचं धाराशिव, तिसरा मतदारसंघ आहे मोमिनाबाद, चौथा मतदारसंघ आहे भोकरदन, पाचवा मतदारसंघ आहे पैठण गंगापूर हा संयुक्त मतदारसंघ आहे, त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगोली, पुढचा मतदारसंघ आहे वसमत, त्याच्यानंतर देगलूर आणि शेवटचा मतदारसंघ आहे कंधार. तर अशा रीतीने एकंदर या मराठवाड्यात 9 मतदारसंघ असे होते की तिथं तुम्हाला एकाच वेळेला 2 आमदार निवडून द्यायचे आहेत. मतदारसंघ एकच राहील, त्याचं नावच आहे धाराशिव किंवा उस्मानाबाद मतदारसंघ, उदगीर मतदारसंघ, मतदारसंघाचं नाव बदल नाही आहे, मात्र तिथं आहे सर्वसाधारण आणि राखीव, म्हणजे अशी दोन त्या ठिकाणी असणारी जी काही रचना होती किंवा दोघाला मतदान त्या ठिकाणी करावं लागायचं आणि त्याच्यानुसार हे मतदान आपल्याला झालेले दिसतंय. तर एकूण आपण मतदारसंघाची संख्या जर बघितली तर ते 38 आहे आणि हे द्विसदस्यीय मतदारसंघ 9 जर धरले म्हणजेच 38 मतदारसंघातून आपल्याला 43 जे उमेदवार होते किंवा आमदार होते ते निवडून द्यायचे आहेत. तर त्याच्यानुसार आपण सुरुवातीला 43 मतदारसंघ कुठले होते, कारण का की आपल्याला आश्चर्य आणखी एक या ठिकाणी एक दोन गोष्टीचं सांगतोय की आज जे आपण पाहतोय, समजा आज उदाहरण घेऊया धाराशिव जिल्ह्यातलं, आज तुळजापूर मतदारसंघ फार गाजतोय, मात्र 1952ला तुळजापूर मतदारसंघच नव्हता. हे एक वेगळं पण आपल्याला वाटेल. त्याच्यानुसार आपण बीडचा जर आढावा घेतला तर बीडमध्ये जो परळी मतदारसंघच नाही आहे, याच्याऐवजी मोमिनाबाद मतदारसंघ आहे, म्हणजे आजचा अंबाजोगाई मतदारसंघ आहे, म्हणजे जिथं दोन आमदार निवडून द्यायचे होते. म्हणजे असेही काही वेगवेगळ्या प्रकारचे विषय आपल्या समोर येतील. आज मतदारसंघच ते 1952ला नव्हते, तर त्यांच्या 38 संख्या आहे. तर थोडक्यात पटकन हे संख्या सुद्धा वाचतो. इथं अहमदपूर आहे, निलंगा आहे, अहमदपूर, निलंगा, उदगीर, परांडा, कळंब, लातूर, औसा, उमरगा, उस्मानाबाद, गेवराई, आष्टी, पाटोदा, बीड, माजलगाव, मोमिनाबाद, केज, कन्नड, औरंगाबाद, फुलंब्री, सिल्लोड, भोकरदन, जालना, अंबड, पैठण, गंगानगर, काय तो मतदारसंघ आहे, गंगापूर, पैठण गंगापूर, वैजापूर आहे, पाथरी आहे, परतूर, जिंतूर, हिंगोली, बसमत, परभणी, गंगाखेड, हातगाव, भोकर, त्याच्यानंतर आहे बिलोली, देगलूर, कन्नड आणि नांदेड असे 38 मतदारसंघ होते. आणि 38 मतदारसंघामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 43 जे होते आमदार निवडून द्यायचे होते, तर त्याच्यामध्ये 9 मतदारसंघ जे होते की त्याच्यामध्ये 2 एकाच वेळेला आपल्याला आमदार निवडून द्यायचे होते. त्याची नावं सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर पहिला मतदारसंघ होता उदगीर मतदारसंघ, त्याच्यामध्ये 2 आमदार आपण एकाच वेळेला निवडून दिले, कांबळे तुळशीराम हे राखीव आणि घोणसीकर माधवराव हे जनरल. त्याच्यानंतर धाराशिव म्हणजे उस्मानाबाद त्यावेळचा मतदारसंघ, भाई उद्धवराव पाटील आणि दुसरे आहेत कल्याणराव. त्याच्यानंतरचा मोमिनाबाद मतदारसंघ आहे, म्हणजे आजचा अंबाजोगाई, म्हणजे त्याच्यामध्ये परळी येत होतो, वामनराव रामराव आणि चौधरी द्वारकाप्रसाद. त्याच्यानंतर चौथा मतदारसंघ भोकरदन आहे, तिथं आहे धोंडीराज कांबळे आणि भाऊराव दगडूराव. पुढचा मतदारसंघ आहे पाचवा पैठण गंगापूर, त्याच्यामध्ये गोविंदराव केरोजी आणि बापूजी मानसिंगराव. सहावा मतदारसंघ आहे हिंगोली, त्याच्यामध्ये माधवराव आणि दुसरे आहे शामराव. सातवा मतदारसंघ आहे बसवत, तिथं शामराव आणि भगवंतराव. आठवा मतदारसंघ आहे देगलूर, त्याच्यामध्ये गणपतराव माणिकराव आणि जयवंतराव. आणि नववा मतदारसंघ आहे गोविंदराव नरसिंगराव आणि माधवराव सवाई. म्हणजे असे 9 मतदारसंघ होते, तिथं 2 आमदार तुम्हाला निवडून द्यायचे होते. मला इथं नावं सर्च करायला किंवा शोधायलाही कठीण चाललंय, कारण का त्यावेळेला जे आपल्याकडं तेलुगूचा प्रभाव होता तिथं राव म्हटलं की त्यांचं आडनाव होतं, त्यामुळे इथं आडनाव बऱ्याच ठिकाणी सापडत नाही. जसं आपल्या धाराशिव मतदारसंघाचा विचार केला तर नुसतं उद्धवराव दिलेलं त्यांनी. आता मला नाव माहीत असल्यामुळे मी पटकन भाई उद्धवराव पाटील असं पुढलं आडनाव लिहू शकतो, मात्र आडनाव दिले नाहीत, फक्त आपला या ठिकाणी विषय सांगणं महत्वाचं होतं. तर अशा रीतीने एकंदर मराठवाडा ज्यावेळेस आपण बघतो तर 1952ला ज्यावेळेला 27 मार्च 1952ला इथं मतदान झालं आणि एकंदर 175 आमदार त्या ठिकाणी निवडून दिले 142 मतदारसंघातून, त्याच्यामध्ये काँग्रेसला विजय मिळाला. 93 जे सीट्स होते घेऊन काँग्रेस इथं सत्ताधारी त्या ठिकाणी बनलेला आहे, त्याच्यामध्ये 11 मुस्लिम उमेदवार होते. तर अशा रीतीने एकंदर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये 9 मतदारसंघ हे द्विसदस्यीय मतदारसंघ होते, म्हणजे एकाच वेळेला 2 आमदार निवडून द्यायचं होतं. त्याच्यामध्ये तुळजापूर सारखा महत्वाचा किंवा बीड जे परळी आहे अशा प्रकारचे मतदारच त्यावेळेस नव्हते किंवा मतदारसंघच नव्हते, हे वेगळे विषय या ठिकाणी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याकडे सूचना असेल मांडायला विसरू नका. धन्यवाद.